त्र्यंबकनगर परिषद पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2025साठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचे सुरुवातीचे 3 दिवस निरंग गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रभागातून 7 उमेदवारांनी 10 नामनिर्देशन पत्र निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केले. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शुभारंभ सौ वेदिका समीर पाटणकर यांनी केला. प्रभाग क्रमांक 8 ब मधून त्यांनी अर्ज दाखल केला आणि या मागील पंचवार्षिकमध्ये त्यांचे पती समीर पाटणकर हे नगरसेवक होते. आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 अ मधून तुकाराम किसन फसाळे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून कमलेश विजय जोशी, प्रभाग क्रमांक 1 अ मधून अनिता शांताराम बागुल, निशांत शांताराम बागुल, प्रभाग क्रमांक 5 अ मधून दीपाली शंकर झोले, प्रभाग क्रमांक 5 अ मधून पांडुरंग शिवा भिकाजी कोरडे अशा उमेदवारांनी आपापले अर्ज दाखल केले. त्रिवेणी तुंगार यांची भव्य रॅली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्रिवेणी सोमनाथ तुंगार सोनवणे या भाजपाच्या प्रबळ दावेदार आहेत. या पार्श्वभूमीवर आज त्यांच्या समर्थकांनी शहरातून एका रॅलीच्या भव्य असे शक्तीप्रदर्शन केले आहे. नारी शक्तीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या आणि यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. तत्पूर्वी त्यांनी श्री गंगा पूजन करून गंगामातेचे आशीर्वाद घेतले. रॅली मार्गावरील मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तसेच भाजपासह कुठल्याच राजकीय पक्षाने एबी फॉर्मचे वाटप केलेले नाही. त्रिवेणी तुंगार यांनी अद्याप उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही. मात्र उर्वरित 3 दिवसात सर्वच प्रभागातील उमेदवारी अर्ज दाखल होतील. आज अनेक इच्छुक उमेदवार आणि त्यांचे समर्थकांची नगर परिषद कार्यालयासमोर जणू जत्राच भरली होती. त्याशिवाय आज ज्या 7 लोकांनी उमेदवारी अर्ज भरले त्यांचे समर्थक देखील आज मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.